सम्राट काय करतो? झुकू झुकू गाडी. हे इथं मी ना हे चार्जिंगला लावलं, याला हात नाही लावायचं, पोळतंय. पोळतंय रे पिलू. हा पप्पाचा आहे. हात नाही लावायचं, पोळतं बरं का. तू दादाचं घर का मोडला? दादा शाळेतून आल्यावर मारतो तुला, आता रडतो दादा. बनवतो ना दादाचं घर? दादानं किती छान घर बनवलेलं, का बरं मोडलं तू? आगाव. काय बनवते तू? झुकू झुकू गाडी. कशाला? दादानं किती सुंदर बंगला बनवलेला, तू का बरं मोडलं पिलू? दादाच्या बंगला का मोडलं सम्राट? खाली पडलं होतं, मी बघितलं की तू मोडलेलं. खोटं बोलतोय का तू? नको नको ना काढू, दादा आल्यानंतर चिडतो तुझ्यावर. दादाला काय म्हणणार आल्यावर? सॉरी म्हणणार ना? सॉरी म्हणायचं ना, एक पी द्यायचं दादाला, दादा खुश. तसं नाही करायचं. दुसरी भरपूर खेळणी आहे ना तुला खेळायला. Good good, छान बनवलं, पण तू दादाचं मोडून बनवलं बाळा, तसं नाही करायचं. वा वा, good boy, good boy, good boy. तू खाऊ खाल्ला? काय खाल्ला?
चपाती, भाजी.
अजून?
चटणी.
चपाती, भाजी, चटणी, पॉपकॉर्न. पॉपकॉर्न नाही, ती मुरकुल. टेस्टी टेस्टी मुरकुल. हां, सगळ्याला सांग लाईक करा, सबस्क्राईब करा. झालं बघ, दादाचं घर बनवलं. Good boy. मी करू का? येतं तुला? येतंय. ओ थांब, मी बनवते. आता नको काढू हं, त्याच्यावरच गाडी गाडी खेळा. बाय कर सगळ्यांना. विचार, माझे व्हिडिओ आवडतात का? लाईक, इकडं बघ, लाईक करा पिलू, लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. गाडी कसं काढायची ती आता? कसं काढायची? झाडू आण, आपण काढू. झाडू घेऊन ये.
पळा. मी काढू? सरक बाजूला सरक. हा, रेड कलर दादाचे, ब्ल्यू तुझे आहे. मॉन्स्टर कुठे आहे तुझे? आता काढते बाई पसारा. वा, पर्पल मॉन्स्टर, दादाची रेड मॉन्स्टर. काय आहे? तुझ्या गाडीचं नाव काय आहे? काय आहे नाव? Monster. No no. Bye करा सगळ्यांना. बाय कर. अयो, दोन दोन गाड्या ठेवल्या आतमध्ये. Wow, cute cute. Bye करा. हा, बाय कर सगळ्यांना.
Bye bye.